रामकृष्ण हरी माऊली. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक नवीन कथा पाहणार आहोत. अशा एका राजाची कथा पाहणार आहोत की ज्यांना सत्यवादी म्हणून सर्व जगात कीर्ती मिळाली, जे असत्य कधी बोलले नाही. त्यांचं जीवन एवढं सत्यवादी होतं की त्यांचा रथ जमिनीच्या चार बोटं वर चालत होता. सत्य कशाला म्हणतात, धर्म कशाला म्हणतात, न्याय कशाला म्हणतात, हे ज्यांच्या राज्य दरबारात पाहायला मिळायचं तो सत्यवादी राजा हरिश्चंद्र. त्या हरिश्चंद्राची कथा आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यामुळं या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला प्रारंभ करू. चंद्र टरे सूरज टरे टरे जगत व्यवहार, पै दृढ श्री हरिश्चंद्र को टरेना सत्य विचार. असं ज्यांच्या बाबतीत बोलले जातं तो सूर्यवंशी राजा प्रभू रामचंद्रांचे पूर्वज राजा हरिश्चंद्र यांची कथा आपण पाहतोय. राजा हरिश्चंद्र यांच्या पित्याचं नाव त्रिशंक किंवा सत्यवर्त हे होतं. पहा, सूर्यवंशातले हे राजा होते. राजा हरिश्चंद्र यांचं आचरण लहानपणापासून आपल्या कुळाला शोभेल असंच होतं. दया, प्रेम, करुणा यानं त्यांचं अंतकरण भरलेलं होतं. पुढे ते गुरुकुलात जाऊन ज्ञान ग्रहण करण्यासाठी शास्त्र, उपनिषद, वेद अशा वेगवेगळ्या ग्रंथाचा अभ्यास करू लागले आणि ज्ञान ग्रहण करू लागले. भरपूर ज्ञान ग्रहण केल्याच्या नंतर पुढे राजा हरिश्चंद्र सिंहासनावर आरूढ त्या ठिकाणी झाले आणि ते राज्य करीत असताना गरीब, शूद्र जनता दरबारी न्याय मागायची तेव्हा राजा हरिश्चंद्र कुठलाही भेदभाव न करता समान आणि सत्य न्याय देऊ लागले. राजा हरिश्चंद्राच्या राज्यात प्रजा अत्यंत सुखानं नांदू लागली, प्रेमानं राहू लागली. पण म्हणतात ना, सोन्याला अग्नीचे चटके दिल्याशिवाय ते चमकत नाही, त्याप्रमाणे माणसानं परीक्षा दिल्याशिवाय माणसाचं कर्तृत्व उजळत नाही. सगळ्या देवांनी राजा हरिश्चंद्राची परीक्षा घेण्यासाठी स्वतः विश्वामित्रांची नियुक्ती केली. विश्वामित्रांनी राजा हरिश्चंद्राच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की राजा, मला यज्ञ करायचा आहे, त्यासाठी मला धन संपत्तीची आवश्यकता आहे, ते धन आपण मला द्यावं. राजा हरिश्चंद्रानं स्वप्नामध्ये होकार दिला.
दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे विश्वामित्र राजदरबारात आले आणि स्वप्नातली आठवण राजाला करून दिली. हरिश्चंद्रही मागं हटला नाही. राजा हरिश्चंद्राने सांगितलं की हे विश्वामित्र, आपल्याला यज्ञासाठी जेवढी संपत्ती पाहिजे तेवढी मागा. तुम्ही जे मागाल ते मी द्यायला तयार आहे. मी माझ्या शब्दाहून कधीही माघारी फिरणार नाही. मी सूर्यवंशातला राजा आहे आणि मी जे बोललो, स्वप्नातही जरी मी राज्य दिलं असेल तरी मी ते तुम्हाला सत्यात द्यायला तयार आहे. विश्वामित्रांनी सांगितलं की महाराज, मला फक्त धन पाहिजेत नाही, मला संपत्ती पाहिजेत नाही, तर मला आपलं संपूर्ण राज्य पाहिजेत. तर राजदरबारात असलेली सगळी मंडळी घाबरली, पण हरिश्चंद्रानं एक मिनिटाचाही विचार न करता सर्व राज्य विश्वामित्राला देऊन टाकलं. शेवटी विश्वामित्राने सांगितलं की राजा, दान म्हणून राज्य तू मला दिलंच, पण हे दान पूर्ण करण्यासाठी काहीतरी दक्षिणा द्यावी लागते आणि ती दक्षिणा देण्यासाठी आता तुला काहीतरी द्यावं लागल. राजा हरिश्चंद्राने सांगितलं की महाराज, बोला, तुम्हाला काय दक्षिणा पाहिजेत? आणि मग विश्वामित्राने दक्षिणा मागितली. ती दक्षिणा देण्यासाठी हरिश्चंद्रानं आपली पत्नी तारामती व आपला पुत्र रोहित याला ब्राह्मणाला विकून टाकलं आणि स्वतः एका स्मशानात चांडाळाला विकून टाकलं आणि तिथं राजा हरिश्चंद्र त्या चांडाळाच्या हाताखाली काम करू लागले. पत्नीची आणि मुलाची अत्यंत दयनीय अवस्था झाली, अत्यंत हाल होऊ लागले आणि पुढे काही काळानंतर त्यांचा मुलगा रोहित हा सर्पदंशाने मरण पावला. मरण पावलेला मुलगा ती आई तारामती आपल्या हातात घेऊन स्मशानात ते प्रेत जाळण्यासाठी आली. प्रेत जळायचे. तारामतीनं जेव्हा त्याच स्मशानामध्ये राजा हरिश्चंद्राला बघितलं तेव्हा तत्क्षणी ओळखलं आणि सांगितलं की स्वामी, अहो तुम्ही मला ओळखलं, मी तुमची पत्नी तारामती आणि हा तुमचा मुलगा रोहित, याला साप चावला आणि हा मरण पावला, याचं प्रेत जाळण्यासाठी मी आणलंय. हरिश्चंद्राने सांगितलं की हा माझा मुलगा जरी असेल तरी या स्मशानाचे नियम आहेत, इथं काहीतरी कर दिल्याशिवाय प्रेत जाळू शकत नाही. तारामती म्हणते की अहो, हा तुमचा मुलगा आहे, माझ्याजवळ कर द्यायला काही नाही, माझ्यावर दया करा, उपकार करा आणि तुमचा मुलगा आहे याचं प्रेत जाळा. हरिश्चंद्र म्हणतो की हा माझा मुलगा आणि कोणी असला तरी स्मशानाचे नियम आहेत, मी या स्मशानात कामगार आहे, तुम्हाला काहीतरी कर द्यावा लागल, नाहीतर माझा मालक मला या स्मशानात काम करायला ठेवणार नाही. तेव्हा तारामतीनं आपल्या साडीचा काही भाग कापून कर म्हणून दिला आणि नंतर मुलाचं प्रेत सरणावर ठेवण्यात आलं.
सरण पेटवणार तेवढ्यात यमराज प्रगट झाले आणि त्यांनी सांगितलं की हे सत्यवादी राजा हरिश्चंद्र, आतापर्यंत देव आणि विश्वामित्र ऋषींनी तुमची परीक्षा घेतली, तुम्ही त्या परीक्षेत यशस्वी झाले आणि तुमच्या मुलाला मी परत जीवदान देतो, असं म्हणून यमराजाने पुन्हा त्या मुलाला जिवंत केलं. नंतर सगळे देव विश्वामित्र यांनी येऊन राजा हरिश्चंद्राला आपलं राज्य परत दिलं. तर मंडळी, या कथेतून आपल्याला राजा हरिश्चंद्र यांची सत्यावर असणारी निष्ठा आणि आपल्या कर्तव्यावर असलेली निष्ठा कळून त्या ठिकाणी येते. जीवनात कितीही दुःख असले तरी ज्याच्या जीवनात सत्य, इमानदारी आणि धर्म आहे त्याचा सारथी भगवान श्रीकृष्ण झाल्याशिवाय राहत नाही, हेच या कथेतून आपल्याला शिकायला मिळते. रामकृष्ण हरी.